शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींना. खूप छान सकाळी सकाळी वातावरण आहे आणि बघा सकाळी आपला कोंबडाही बाग देतोय आणि अगदी दिवस उगवून आलेला आहे आणि अशातच खूप थंडीचा तडाखा आता सुटलेला आहे. आता आपलं नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. नवीन वर्षातील आपला पहिलाच महिना जानेवारी आणि जानेवारी महिन्यातच अगदी खूप जास्तीचा थंडीचा तडाखा पडलेला आहे आणि सकाळी सकाळी अगदी सुंदर वातावरण फ्रेश, अगदी पक्ष्यांचाही किलबिलाट आपल्या कानी ऐकायला येतोय. एकदम सकाळी सकाळी सुंदर वातावरण आणि आपलं मन मोहून घेणारं असं मनमोहक वातावरण आहे मैत्रिणींनो. तर बघा इकडं कसं आपल्या पानांवरती दवबिंदू पडलेले आहे, ते चमक मारते अगदी मोत्यासारखे हे दवबिंदू दिसतात. अगदी सगळ्या पाना फुलांवर थंडीच्या दिवसामध्ये असे दवबिंदू पडतात. तर खूप सुंदर असं सकाळ सकाळ झालेली आहे आणि आजच्या सकाळपासून आज आपल्या कामांना आज आपण सुरुवात करणार आहोत मैत्रिणींनो. तर आपला हा झेंडू कालच तोडलेला आहे, त्याच्यामुळं काही जास्त फुललेला दिसत नाही. तर चला आता घरातील कामं आवरून घेऊ. तर शुभ दुपार मैत्रिणींनो. सकाळपासून जे कामाची धावपळ चालू होती तर अगदी सगळं घरातलं सगळं सगळं काम आटपायला मला लागलेलं आहे. दुपार झालेली आहे आणि बघा दुपारच्या अगदी 2 वाजलेत आणि 2 वाजता देखील आपल्या कोंबड्याने आता बाग दिलेली आहे. तर मैत्रिणींनो आज आहे भोगी आणि भोगीच्या सर्व माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला, माझ्या सगळ्या मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा मैत्रिणींनो. तर आज भोगीपासून आपला संक्रांत हा सण सुरू होतोय. तर आज पहिला दिवस भोगीचा, उद्या आहे संक्रांत आणि त्यानंतर असती कर दुसऱ्या दिवशी संक्रांतीच्या. तर संक्रांतीपासून तर अगदी रथसप्तमीपर्यंत आपल्या महिला मंडळाचं चालतं ते म्हणजे हळदी कुंकू. तर असा सर्वच माझ्या महिला वर्गाचा खूप आनंदाचा सण आणि हा क्षण आहे. तर खूप या आनंदाच्या क्षणी आणि आनंदाच्या सणी सगळ्यांना खूप खूप अशा पुन्हा एकदा शुभेच्छा मैत्रिणी. संक्रांत म्हटल्यावर खूप छान छान अशा माझ्या मैत्रिणी उखाणे घेतात. तर संक्रांतीला असतात तिळगुळाचा वाण, संक्रांतीला असतं तिळगुळाचा वाण आणि नामदेवरावांचं नाव घेते. हळदी कुंकवाला सगळ्यात जास्त मान मैत्रिणी, हळदी कुंकवाला सगळ्यात जास्त मान. आणि आता उद्यापासून माझ्या मैत्रिणी लागणार आहे हळदी कुंकू या कार्यक्रमाला, सणाला सुरुवात करायला. तर उद्या आपली मकर संक्रांत सगळ्या मैत्रिणी अगदी मकर संक्रांत हा सण उत्सवाने साजरा करतात. तर मैत्रिणींनो आता हा सण अगदी आपला पहिलाच महिना सुरू होतोय जानेवारी महिना आणि जानेवारी महिन्यात पहिला सण येतो हा म्हणजे ही मकर संक्रांत. तर या संक्रांतीला आजच्या दिवसाला भोगीला परत उद्याला ववसायला जे जे काय आपल्या शेतामध्ये जे आहे आपण पिकवलेलं ह्या सीझनमध्ये जे काय मिळतं, ऊस असतो, बोरं असतात, हरभऱ्याचे घाटे असतात, गव्हाच्या वंब्या, परत हुरडा असतो आपल्या ज्वारीचा, सगळं आपण ह्या मिक्स सगळे काही शेंगा वांगी सगळ्या भाज्या आणून अगदी आज ही मिक्स भाजी बनवली जाते आणि उद्याला हे सगळंच आपण सुगडांमध्ये हा ववसा घालतो. तर हे मिक्स भाज्यांना आमच्याकडं काही काही आमच्या आजी तर खेंगाट म्हणायचे, कारण सगळं एकत्र करायचं आपण गाजर वगैरे घालून, तर त्याला आम्ही खेंगाट म्हणायचं. तर तुमच्या इकडे वेगवेगळे काही नावं असतील नाही. तर अशी आजला मैत्रिणी छानपैकी अशी ही भाजी बनवली शेंगा वांग्याची, त्यामध्ये तीळ आवर्जून घालतो आपण, तर तीळ पण घातले, परत भाकरी पण बनवतो, त्या भाकरीमध्ये तिळगुळ घालायचे. जे काही सकाळी सकाळी आपण स्नान केलं त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील तीळ घालून आपण सगळ्यांनी आंघोळ्या केल्या. तर अशा बाजरीची भाकरी आणि तिळगुळ हा उष्ण असतो आणि ह्या वेळेस आपल्याला आपल्या शरीराला ऊर्जेची गरज असते, म्हणून आता थंडीच्या दिवसामध्ये असं ऊर्जा मिळणारं तिळगुळ आपण खाल्ला जातो आणि ज्वारीची बाजरीची भाकर तीळ घालून आज भोगीच्या दिवसाला मैत्रिणींनो केली जाते. तर छानपैकी अंगणात बसलेले आहे, म्हटलं चला भोगीच्या माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला शुभेच्छा द्यावा. तर कोंबड्याची एकामागून एक बाग द्यायचं काम चाललेलं आहे. छान अशी मैत्रिणी माझ्या हातावरती मेहंदी काढली, दारासमोर छान छान रांगोळी झाली. तर सगळ्याच आपल्या मैत्रिणींना मेहंदीचा खूप नाद, आवड, छंद असतो, कारण सणसुदीलाच आपण सगळ्या महिला वर्ग असं आनंदाने सगळं साजरं करतो. आणि आता इतर दिवशी तर आपल्या शेतामध्ये कामधंदा चालूच असतो मैत्रिणी, परंतु असे जे काही मेन मेन सण असतात आपल्यासाठी, त्या सणांना आवर्जून आपण सर्व काही साजरं केलं पाहिजे, आनंदाने आपल्यासाठी थोडासा वेळ दिला पाहिजे मैत्रिणींनो. तर उद्या आता आमच्या गावामध्ये देखील विठोबा रुक्माईचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये आम्ही विठोबा रुक्माईला ववसा घेऊन ववसायला जाणार आहे. तर तुम्ही सगळ्याच जणी आपल्या छोट्या मोठ्या गावामध्ये मंदिर असतं, तर तिथे सगळ्याच मैत्रिणी माझ्या ववसायला जातात आणि खूप आनंदाने हा मकर संक्रांत सुवासिनींचा सण आपण सगळेजण साजरं करू. कोण कोण वेगवेगळे मेनू करतात, जास्त करून पुरणपोळी केली जाते, परंतु प्रत्येकाच्या आवडीनिवडी हा वेगळ्या असतात, काहींना जे आवडतं तो स्वयंपाक उद्याला बनणार आहे मैत्रिणींनो. तर चला असं छान अशी दुपार झालेली आहे, सकाळपासूनच लगबग आता उद्याच्या सणाची सुरू आहे मैत्रिणींनो. तर कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. तर बाय सगळ्यांना, उद्या आपल्या विठोबा रुक्माईला ववसायला गेल्यानंतर आपल्या मंदिरामध्ये भेटू. तर छान असा आपण सगळ्यांनी सण साजरा करू.